जलसंपदा विभागाच्या आदेशानुसार आज गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्यात येणार आहे. आदेशाप्रमाणे विसर्गात आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जलसंपदा विभागाच्या गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्या आदेशानुसार भीमा नदीवरील पिण्याचे पाणी आवर्तन क्रमांक एक प्रमाणे गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता उजनी धरणाच्या सांडवा द्वारातून दोन हजार क्युसेक इतका विसर्ग करण्यात येणार आहे. सोलापूर महानगर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद व भीमा नदीकाठच्या ग्रामपंचायतीसाठी पिण्याची पाणी योजनांसाठी उजनीतून पाणी सोडण्यात येणार आहे. आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार आहे. भीमा नदीकाठच्या नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये. नदीमधील शेतीपंप, नदीकाठचे शेती अवजारे व इतर विद्युत साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवावेत. तसेच सखल भागातील संबंधित नागरिकांना सतर्क राहण्याची सूचना देण्यात यावी. नदीकाठच्या गावकऱ्यांनी आवश्यक ती दक्षता घ्यावी, अशी सूचना पाटबंधारे विभागाने यावेळेस केली आहे.